रियांश अमृत ज्यूस निसर्गाच्या वेगवेगळ्या आणि दुर्मिळ 42 वनस्पतींपासून तयार केलेले तसेच भारत सरकारद्वारा मान्यताप्राप्त आयुर्वेदिक प्रोडक्ट रियांश अमृत ज्यूस. मधुमेह, मुतखडा, संधिवात, रक्तदाब, दमा, लकवा, लठ्ठपणा आदी 650 पेक्षा जास्त आजारावर गुणकारी ठरलेलं नंबर 1 प्रोडक्ट. त्याचबरोबर रोगप्रतिकारक शक्ती वाढीसाठी अतिशय गुणकारी. तेव्हा हे प्रोडक्ट घेण्यासाठी आजच संपर्क साधा. रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेडचे रियांश अमृत ज्यूस. ईश्वर संजय शिंदे 7875377521 आणि ओम बाबासाहेब आहेर 9156881141. राज्याच्या विधानसभा निवडणुकीत मोठे उलटफेर झाल्याचं पाहायला मिळालं. महायुतीला प्रचंड बहुमत मिळालं, तर दुसरीकडे अनेक दिग्गज नेत्यांना पराभवाचा फटका बसला. काँग्रेसचे दिग्गज नेते बाळासाहेब थोरात यांचा देखील पराभव झाला. शिवसेना शिंदे गटाचे आमदार अमोल खताळ यांनी काँग्रेसचे बाळासाहेब थोरात यांचा पराभव करत ते जायंट किलर ठरलेत. तर आता निवडणुकीच्या 4 महिन्यानंतर थोरातांसमोर पुन्हा एकदा खताळ आणि विखे यांचं आव्हान असणार आहे. नगर जिल्ह्यात थोरात आणि विखे पाटील यांच्यात मागील अनेक दशकांपासून तीव्र राजकीय स्पर्धा आहे. लोकसभेत सुजय विखे पाटील यांचा पराभव झाल्यानंतर विधानसभेत बाळासाहेब थोरात यांच्या पराभवासाठी विखेंनी कंबर कसली. विद्यमान आमदार अमोल खताळ यांच्या विजयात मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि माजी खासदार सुजय विखे पाटील यांनी किंगमेकरची भूमिका बजावली. संगमनेर साखर कारखान्याची निवडणूकही आता जाहीर झाली आहे. 11 मेला मतदान होऊन 12 मेला मतमोजणी होणार आहे. पुणे येथील राज्य सहकारी निवडणूक प्राधिकरणनं निवडणूक कार्यक्रम जाहीर केला आहे. 3 एप्रिल ते 9 एप्रिल या कालावधीत साप्ताहिक आणि शासकीय सुट्टीचे दिवस वगळून सकाळी 11 ते दुपारी 3 वाजेपर्यंत नामनिर्देशनपत्र स्वीकारले जाणार आहेत. 15 एप्रिल ते 29 एप्रिल कालावधीत अर्ज माघारी घेण्याची मुदत आहे. 2 मेला उमेदवारांची अंतिम यादी आणि चिन्ह वाटप होणार आहे. त्यामुळं संगमनेरचं वातावरण पुन्हा एकदा तापणार आहे. संगमनेरमधील सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या निमित्तानं पुन्हा एकदा राजकीय धुरळा उडणार आहे. विधानसभेत बाळासाहेब थोरातांचा बालेकिल्ला उद्ध्वस्त केला. आता त्यांचं वर्चस्व असणाऱ्या सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत थोरातांना धक्का देण्याची तयारी विखे आणि खताळ यांनी केली आहे. या निवडणुकीच्या माध्यमातून राधाकृष्ण विखे यांना बाळासाहेब थोरात यांच्यावर कुरघोडी करण्याची संधी मिळाली असल्याचं म्हटलं जात आहे. त्यामुळं आता विधानसभेनंतर विखे पुन्हा एकदा थोरातांविरोधात रणनीती आखणार असल्याच्या चर्चांना उधाण आलंय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.